नमस्कार मित्रांनो, Total Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या दहा ठळक बातम्या. लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी खुशखबर, एकवीसशे रुपये जमा होणार. एक डिसेंबर पासून राज्यात सात मोठे निर्णय लागू. लाडकी बहीण योजनेमध्ये केले मोठे बदल. काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही Total Marathi या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला, काय बातम्या आहेत सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आत्ताच्या काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आलेल्या आहेत. राज्य सरकारने अत्यंत महत्त्वाचे आणि मोठे निर्णय जाहीर केले आहेत आणि संपूर्ण राज्यामध्ये हे निर्णय एक डिसेंबर पासून लागू होणार आहेत. लाडक्या बहिणींसाठी, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तसेच शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे हे निर्णय घेण्यात आले आहेत. सविस्तर निर्णय या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि माहितीपूर्ण वाटला तर निश्चितच या व्हिडिओला लाईक करा, कारण तुमचे लाईक्स अशाच प्रकारचे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यास आम्हाला प्रोत्साहन देतात. तर बघा, या ठिकाणी पहिली मोठी बातमी, लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर, डिसेंबरचा हप्ता एकवीसशे रुपये जमा होणार, नवी माहिती आली समोर. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता निवडणुकीचा निकाल लागला की लगेचच म्हणजेच नोव्हेंबर अखेरीस पात्र ठरणाऱ्या महिलांच्या खात्यात जमा केला जाईल असे विधान केले होते. म्हणजेच डिसेंबर महिन्याचे पैसे महिलांना नोव्हेंबर महिन्यातच ॲडव्हान्स म्हणून जमा केले जाणार असे त्यांनी म्हटले होते. मात्र आता या संदर्भात एक नवीन माहिती समोर आली आहे. खरे तर महायुतीचा अजून मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरत नाहीये. येत्या दोन तीन दिवसामध्ये मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याबाबत महायुतीकडून अंतिम निर्णय घेतला जाणार आहे आणि त्यानंतर मग राज्यात नवीन सरकारचा शपथविधी सोहळा होणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटल्याप्रमाणे तीस नोव्हेंबरला किंवा एक डिसेंबरला महाराष्ट्रामध्ये शपथविधीचा सोहळा होऊ शकतो. ही परिस्थिती लक्षात घेता लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता म्हणजेच डिसेंबर महिन्याचा हप्ता हा डिसेंबर महिन्यात जमा होईल असे दिसते. म्हणजेच लाडकी बहीण योजनेचा पुढील सहाव्या हप्त्यासाठी महिलांना आणखी काही काळ वाट पाहावी लागणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात सर्वात मोठी बातमी. सध्या मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत असणारे भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी प्रचारामध्ये पुन्हा सरकार आल्यास संपूर्ण कर्जमाफी करू असं आश्वासन दिलं होतं. आता मुख्यमंत्री पदाचा शपथविधी झाल्यानंतर पहिल्याच कॅबिनेट बैठकीमध्ये कर्जमाफीचा निर्णय घ्यावा अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून होत आहे. निवडणुकीच्या प्रचारात महाविकास आघाडीने तीन लाखांपर्यंत कर्जमाफी देऊ असे आश्वासन दिले होते.
त्यानंतर महायुतीनेही कर्जमाफी करणार असल्याचे आश्वासन दिले होते. आता राज्यात महायुती सरकार आले असून पहिल्या कॅबिनेटमध्ये कर्जमाफी करावी अशी मागणी होत आहे. त्यानंतर शेतकऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राज्यातील शेतकरी संपूर्ण कर्जमाफीसोबतच सोयाबीन भावांतर योजना लागू करण्याची मागणी करत आहेत. त्याचं कारण म्हणजे भाजप आणि महायुतीनं सत्तेत आल्यानंतर कर्जमाफी देऊ, सोयाबीनसाठी भावांतर योजना राबवू असं आश्वासन शेतकऱ्यांना जाहीरनाम्यात दिलं होतं. त्यामुळे लवकरात लवकर सरकार स्थापन करून पहिल्याच मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शेतकरी कर्जमाफी आणि सोयाबीन भावांतराचा मार्ग मोकळा करा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा, जिल्हा परिषद शाळांसाठी धोक्याची घंटा. डीएड व बीएड पात्रताधारक उमेदवारांची स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये कंत्राटी तत्वावर भरती करण्यात येणार आहे. दहापेक्षा कमी पटसंख्येच्या शाळांमध्ये या नियुक्त्या होतील. यासाठी जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभागाने दहा डिसेंबरपर्यंत अर्ज मागविले आहेत. ही नियुक्ती एका शैक्षणिक वर्षासाठी असेल. तिला मुदतवाढीचा निर्णय शासकीय स्तरावर होईल. नियुक्त उमेदवारांना प्रति महिना पंधरा हजार रुपये मानधन मिळेल. या पदावर कायम शिक्षकाची नियुक्ती झाल्यास कंत्राटी उमेदवाराची सेवा समाप्त होणार आहे, असेही शासनाने स्पष्ट केले आहे. त्यानंतर लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळणार या संदर्भात नवी माहिती आली समोर. विधानसभा निवडणुकीपूर्वी सुरू झालेल्या या योजनेतील बहुतेक महिलांना लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबरपर्यंतचा लाभ मिळाला आहे. आता नवीन सरकार सत्तेवर येईल त्यावेळी डिसेंबर ते मार्च या चार महिन्यातील प्रलंबित लाभ मिळेल का असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. पण सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार एक एप्रिलपासून योजनेसाठी पात्र लाडक्या बहिणींना दरमहा एकवीसशे रुपये मिळतील. त्या संदर्भातील घोषणा आगामी काही दिवसात होईल असेही यावेळी सांगण्यात आले आहे. त्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात मोठी बातमी. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगाच्या अधिकृत घोषणेची प्रतीक्षा आहे. दरम्यान रिपोर्टनुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांना किमान वेतनामध्ये एकशे शहाऐंशी टक्के वाढ अपेक्षित आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार दरमहा अठरा हजार रुपये किमान मूळ वेतन मिळते. आठवा वेतन आयोग कधी स्थापन होईल याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत घोषणा झालेली नाही. पण मीडिया रिपोर्टनुसार आगामी अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये त्याची मोठी घोषणा केली जाऊ शकते. त्यानंतर लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. लाडक्या बहिणींना पुढचा हप्ता एकवीसशे रुपये. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकींच्या प्रचारादरम्यान महायुतीने जाहीर केले होते की जर त्यांना सत्ता मिळाली तर त्यांना या योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या रकमेची वाढ करणार. निवडणुकीमध्ये महायुतीला दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे पस्तीस जागांवर विजय मिळाल्यानंतर मुख्यमंत्री शिंदे यांनी योजनेचा पुढील हप्ता एकवीसशे रुपये असणार आहे अशी मोठी घोषणा केली आहे.
त्यानंतर पॅन कार्ड धारकांसाठी मोठी बातमी, आता सर्वांनाच मिळणार नवीन पॅन कार्ड. केंद्र सरकार लवकरच पॅन कार्ड अपडेट करणार आहे. आता पॅन कार्डवर क्यू आर कोडही असणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व सर्वसामान्यांना पॅन कार्ड अपडेट करण्यासाठी कुठलेही शुल्क द्यावे लागणार नाही. केंद्र सरकारने पॅन टू पॉईंट झिरो प्रकल्प सुरू करण्यास मंजुरी दिली आहे. सर्व सरकारी संस्थांमध्ये डिजिटल कामकाजामध्ये पॅन कार्डाचा अधिकृतरित्या वापर व्हावा यासाठी सरकारने हा प्रकल्प हाती घेतला आहे. यासाठी सरकार एक हजार चारशे पस्तीस कोटी रुपये खर्च करणार आहे. त्यानंतर राज्याच्या राजकारणातली सर्वात मोठी बातमी, विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राज्यात सत्ता स्थापनेच्या हालचालींना वेग आला आहे. तर दुसरीकडे विरोधकांनी ईव्हीएम विरोधामध्ये आक्रमक भूमिका घेतली आहे. आज मातोश्रीवर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वामध्ये पराभूत उमेदवारांची बैठक झाली. या बैठकीमध्ये ईव्हीएम मशीन विरोधात मोठं आंदोलन उभारण्यासंदर्भात उद्धव ठाकरे यांनी सूतोवाच केला आहे. महाविकास आघाडी एकत्रित येऊन ईव्हीएम विरोधामध्ये आंदोलन करण्याची शक्यता आहे. त्यानंतरची मोठी बातमी बघा, हे सरकार सर्वसामान्यांचं गोरगरिबांचं सरकार आहे. काँग्रेस बोलून गेली गरिबी हटाव, पण गरिबी गेली नाही. मोदीजींनी पंचवीस कोटी लोकांची गरिबी हटवली आहे. आता आम्ही ठरल्याप्रमाणे दीड हजार रुपयांचे एकवीसशे रुपये करणार आहोत, त्याचाही निर्णय लवकरच होणार आहे, असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणींना दिलेलं आश्वासन लवकरच पाळणार असल्याचं म्हटलं आहे.